हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जी तुमच्या लहान मुलांना तर खूपच आवडणार आहे, पण तुम्ही हे नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा जेवणात बनवू शकता, तुम्ही लंचमध्ये मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अशी रेसिपी आहे आणि लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी रेसिपी आणि सिंपल आहे, खूप झटपट होते, काही जास्त साहित्य लागत नाही. सगळ्यात आधी तर आपल्याला एक दुधी घ्यायची आहे, त्याला छान दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे एक दोन वेळेस. त्यानंतर वरचं शिलटं काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे आपल्याला, आणि शिलटं काढ काढल्यानंतर दोन्ही साईडनी आपल्याला कापून घ्यायचं आहे. बघा मागच्या पुढच्या बाजूनी कापून घेतल्यानंतर परत एकदा पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतल्यानंतर असे दोन तीन कट लावून घ्यायचे, कारण पूर्ण अख्खी दुधी आपल्याला किसता येणार नाही, त्यासाठी मी अशा प्रकारे तीन कट लावून घेतलेला आहे आणि ते दुधी कट करून घेतलेली आहे. आता एक ग्रेटर घ्यायचा आहे बघा, असं तुमच्याकडे जर शक्यतो मोठा ग्रेटर असेल ना, मोठ्या साईजचा, तुम्ही तोच ग्रेटर घ्या. माझ्याकडे नव्हता, माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्याच ग्रेटरने मी ते ग्रेट करून घेतलेली आहे दुधी अशा प्रकारे. जास्त पातळ नाही आहे पण ठीक आहे, थोडंसं बारीक आहे इथे माझं किस. थोडंसं तुमच्याकडे मोठी साईजची असेल तर तुम्ही त्याच्यानेच किसून घ्या, त्याच्याने कसं जास्त पाणी होत नाही. इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यामध्ये आता ही दुधी आपल्याला ॲड करून घ्यायची, कारण दुधीमध्ये खूप पाणी असते आणि आपण जे स्टफिंगवाला पराठा बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये पाणी आपल्याला अजिबात नको आहे. मग अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पिळून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, अजिबात त्याच्यामध्ये पाणी ॲड सॉरी पाणी ठेवायचं नाही आहे. पूर्ण पाणी नितळून घेतल्यानंतर आता एका बाउलमध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. एकदम मोकळं पाहिजे आपल्याला, एक थेंबही पाणी नको. याच्यामध्ये दुधी आहे तर याच्यामध्ये पाणी तर राहणारच आहे, तुम्ही कितीही काढल्यानंतर थोडं का होत नाही पण पाणी राहतोच यामध्ये. बघा पूर्ण पाणी मी इथे काढून घेतलं, पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. परत तुम्ही कपडा कपड्यामध्ये बांधून घेतल्याच्या नंतरही एकदा हाताने सुद्धा पिळून घेऊ शकता. इथे पाणी काढून घेतलं, हा पाणी वेस्ट करायचं नाही आपल्याला. या पाण्यामध्येच मी इथे पीठ लावून घेणार आहे पराठ्यासाठी. इथे मी दोन कप इतकं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला छान मऊ पीठ लावून घ्यायचं आहे इथे पोळीसाठी. मग इथे मी पराठ्यासाठी पीठ लावून घेत आहे. तुम्ही हवं तर इथे थोडंसं अजवाईन ॲड करू शकता. मी अजवाईन स्टफिंगच्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे, त्यासाठी इथे अजवाईन ॲड केलेलं नाही, कारण खूप जास्त फ्लेवर होईल, त्यासाठी मी ते कम तिथे ॲड केल्यामुळे इथे ॲड केलं नाही आहे. आणि आता आपल्याला लौकीचं पाणी थोडंसं कमी पडलं, त्यासाठी मी वरून थोडं थोडं पाणी ॲड करून छान इथे मग गोळा लावून घेत आहे बघा पिठाचा. अशा प्रकारे नरमगार आपल्याला पीठ लावून घ्यायचं, थोडंसं कडकच पीठ लावायचं, पोळीच्या पिशा पिठापेक्षा थोडंसं कडक पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता दहा ते पंधरा मिनटापर्यंत भिजत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ तिकडे भिजत आहे तोपर्यंत आपण इकडे रायता बनवून घेऊ. मी इथे स्वीटकॉर्नचा रायता बनवत आहे. स्वीटकॉर्न एकदम स्मोकी फ्लेवरमध्ये एकदम असा चटपटीत खूप छान लागतो. दही मात्र आंबट घ्यायची नाही, दही एकदम साधारण मीडियम आज बनवलेली घरची असेल तर ठीक आहे, आजच बनवलेली दही वापरा तुम्ही इथे. आणि आता स्वीटकॉर्न मी भाजून घेतलेला आहे, त्याला कट करून घेऊ छान आपण.
अशा प्रकारे आपल्याला इथे स्वीटकॉर्न पूर्ण कापून घ्यायचे आहेत. व्यवस्थित कापून झालं की आपल्याला रायता बनवून घ्यायचा आहे लगेच. पूर्ण स्वीटकॉर्न इथे मी कापून घेतलेला आहे आणि इथे मी घरची दही आहे, एकदम फ्रेश दही आहे, आज रात्रीला लावलेली दही आहे, एकदम गोड आहे, जास्त आंबट नाही, गोड नाही, मीडियम अशी आहे. आता त्यामध्ये ही फेटून घेतली आहे मी दक सगळ्यात आधी. त्यामध्ये आपण भाजून कापून घेतलेले कॉर्न ॲड करायचे आहेत. एक चमच मिरची, एक चमच कोथिंबीर, थोडंसं कांद्याचे स्लाईस तुम्हाला आवडत असेल तर ॲड करा, नाही आवडत असेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. बघा एकदम थिन, एकदम बारीक पातळ पातळ इथे कांदे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही जर जेवणासोबत डेलीच्या जेवणामध्ये हा रायता जर बनवलात ना तर तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही रेसिपी तर खूप आवडणार. बाकीचं नाही बनवलं तरी चालेल, पण स्वीटकॉर्न रायता नक्की बनवून बघा. चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलं आहे आणि पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावर तडका लावायचा आहे. त्यासाठी एक चम्मच घेवर तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं अर्धा चम्मच इतकं जिरा ॲड करून घेतला आहे. जिरा थोडासा तडतडला की त्यामध्ये आपल्याला लाल मिरची ॲड करून घ्यायची आहे. एका मिरचीचे दोन तीन तुकडे करून ॲड करून घेतला आहे. इथे काळी मिरीचा पावडर ॲड केलेला आहे थोडंसं, आणि तडक्यामध्ये अर्धा चमचपेक्षा थोडंसं इथे मिरची पावडर ॲड करून घ्यायचं आहे तडक्यामध्ये. आणि आपल्याला हा तडका आता रायत्यावर टाकून घ्यायचा आहे बघा, आणि मिक्स करून घ्यायचं. पूर्ण असं घोटून घ्यायचं नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने आपल्याला इथे रायत्यामध्ये हा पूर्ण फ्लेवर गेले पाहिजे गेला पाहिजे तडक्याचा. अशा प्रकारे इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. असं दिसतानाच असं वाटत आहे खूप असं टेस्टी असल्यासारखा, आणि खरंच हा खूप टेस्टी बनतो. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एवढा टेस्टी लागतो ना, असं वाटते का जेवणासोबत नाही खाल्लं तरी चालेल, पण वाटी दोन वाटी तुम्ही असेच खाऊन टाकाल, हे माझी गॅरंटी. एकदा नक्की बनवून बघा. आता आपला रायता इकडे तयार आहे. आता बाकीचं बनवून घेऊया आपण. बघा किती छान दिसतंय ना रायता. आता लगेच मी दुसरं बनवून घेते. बघा स्टफिंगचं आपण सगळ्यात आधी याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. आता यामध्ये कांदे ॲड करत आहे मी. तुम्हाला जर कांदे ॲड करायचं नसेल तर तुम्ही कांदेही नका ॲड करू, कारण कांदे ॲड केल्याने थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. बघा अशा प्रकारे एकदम पातळ पातळ आपल्याला कांदे इथं कापून घ्यायचे. अजिबात कांदे एकदम जाडसर वगैरे नाही कापायचे, एकदम पातळ पातळ एकदम स्लाईसमध्ये कांदे इथं कापून घेतलेले आहे. एक कांदा मीडियम साईजचा आहे तो. आता त्यामध्ये दोन मोठे चमचा भरून तीळ ॲड केली आहे, एक मोठा चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चम्मचभर हिरवी मिरची. लहान मुलांना देत असाल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता. अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून ॲड करून घेत आहे. चार ते पाच इथं लसणाच्या कळ्या क्रश करून ॲड करायचं आपल्याला. असं तुम्ही बारीक वाटूनही टाकू शकता. मी अशा प्रकारे इथे ग्रेट करून ॲड करत आहे झटपट. चवीपुरतं थोडंसं अर्धा चमच इतकं मीठ, धने पावडर अर्धा चम्मच, आपल्याला अर्धा चम्मच इथे गरम मसाला ॲड करायचा आहे. थोडंसं जिरा अर्धा चमचपेक्षा थोडं कमी. मिक्स करून घेऊ व्यवस्थित पूर्ण. आणि हे स्टफिंग आपल्याला कधी बनवायची, ज्यावेळेला आपल्याला पराठे बनवायचे आहे त्यावेळेला झटपट लगेचच्या लगे बनवायचं आणि लगेच बनवायला घ्यायचे पराठे, कारण जास्त वेळ ठेवणार तर मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटतो आणि मग ते पीठ व्यवस्थित होणार नाही किंवा पराठे व्यवस्थित तुम्हाला लाटता येणार नाही, फुटून जातात. त्यासाठी मी लगेच स्टफिंग केली आहे. आणि आता लगेच आपलं पीठ व्यवस्थित भिजून रेडी झालेलं आहे. त्याला व्यवस्थित परत दोन तीन मिनटापर्यंत छान एकदम मऊ करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित भिजल्यानंतर परत आपल्याला दोन तीन मिनटापर्यंत हाताने जोर लावून मळून घ्यायचं आहे आणि मऊ करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर अशा प्रकारचे आपल्याला मीडियम साईजचा एक गोळा घ्यायचा आहे, पेढ्या एवढा, आणि अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही गोल, ट्रायंगल, तुम्हाला जसा शेप मुलांना आवडतो लहान त्या प्रकारे तुम्ही इथे बनवू शकता किंवा तुम्हाला जे आवड आहे त्या प्रकारे. मी इथे स्क्वेअरमध्ये करून दाखवणार आहे तुम्हाला. असं एक गोल पोळी लाटून घ्यायची, त्यावर असं थोडंसं दोन चमच इतकं आपल्याला स्टफिंग आपलं जे मिश्रण बनवलं आहे तो ॲड करून घ्यायचं. एक साईडने फोल्ड केली, आता परत दुसऱ्या साईडची फोल्ड करून घ्यायचं. अजिबात फुटत नाही, तुटत नाही, काही होत नाही, एवढी छान बनून तयार होते आणि खायला तर खूपच टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की घरात ट्राय करा ही रेसिपी. मुलांच्या डब्यासाठी तर नक्कीच ट्राय करून बघा, मुलांना तर खूप आवडणार आहे. तिखट वगैरे नाही, खूप सिम्पलमध्ये बनवायची आणि मुलांच्या डब्यामध्ये डब्यामध्ये द्यायचं. बघा आपल्याला अशा प्रकारे इथे पोळी लाटून घ्यायची आहे. मी इथे स्क्वेअरमध्ये लाटून घेणार आहे, जास्त मोठी नाही, जास्त लहानही नाही, मीडियम. मुलांना कसं अट्रॅक्टिव्ह असतो, खूप खायला आवडतात. जसं आता ही ट्रायंगल सॉरी स्क्वेअरमध्ये दिसत आहे किंवा ट्रायंगलमध्ये तुम्ही बनवलात किंवा एका छोटे छोटे एकदम राऊंडमध्ये बनवलात तर मुलांना दिसायला पण खूप वेगळी दिसणार आणि खायला तर त्यांनी एखादी वेगळी वस्तू दिसत असेल तर खायला त्यांना खूप आवडते. म्हणून काहीतरी वेगळं बनवून द्यायचं अट्रॅक्टिव्ह. मग अशा प्रकारे स्क्वेअरमध्ये मी छान लाटून घेतलेली आहे आणि असे मी दोन तीन लाटून घेतला एकदाच. आता मी तुम्हाला एक राऊंडमध्ये सुद्धा छोटीशी बनवून दाखवणार आहे. असं एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं लाटून घेतलं आहे मी आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आपल्याला आणि त्याचं तोंड बंद करून आपल्याला लाटून घ्यायचं. जास्त मोठी नाही, एकदम छोटीशी लाटून घेणार आहे मी. बघा तुम्ही इतपतही लाटून घेतली तरी पुरेशी आहे. मी थोडी मोठी लाटून घेणार आहे कारण पिठाचा गोळा थोडासा मोठा होता, त्यासाठी थोडीशी ते मोठी लाटून घेणार आहे. बघा इथे लाटून झाली आहे आपली पोळीसुद्धा. आणि आता एक एक करून सगळे आपल्याला शेकून घ्यायचे आहे. बघा याच्यामध्ये पाणीसुद्धा अजिबात नाही आहे, ओलावा पण नाही आहे, कारण मी खूप पूर्ण पाणी त्याच्यातलं नितरून घेतलेलं होतं दुधीमधलं. आणि आता एक एक करून तुम्हाला शेकून दाखवते. बघा एक लोखंडाचा तावा घेतला आहे, तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यावर तुम्ही शेकून घ्या, पण शक्यतो कधीही तेलाच्या पोळ्या तुम्ही किंवा तेलाचे पराठे लोखंडाच्या ताव्यावर शेकून बघा, खूप छान शेकू म्हणजे शेकतात आणि खूप छान बनतात. यावरून मी तूप लावलं आहे, थोडं थोडं तूप लावून घ्यायचं, अलटून पलटून दोन्ही साईडने क्रिस्पी होईपर्यंत, छान लालसर होईपर्यंत पराठे बनवून घ्यायचे आहेत. बघा इथे मी एक एक करून सगळे पराठे शेकून घेतलेले आहे आणि आता तुम्हाला रायता सर्व करून दाखवते.
एवढा टेस्टी लागतो ह्या रायता आणि हे पराठे कॉम्बिनेशन एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. सिम्पल रेसिपी आहे, झटपट होते आणि खूप कमी वेळात होते मेन म्हटलं तर, कारण सकाळच्या घाईमध्ये खूप एकदम हार्ड रेसिपी बनवण्यापेक्षा ही झटपट होणारी सोपी आणि चविष्ट रेसिपी तुम्ही बनवून बघू शकता. Thank you.